तर एक भीती निर्माण झाली की मी म्हटलं बा नेमका जे लोक म्हणतात ते हेच तर नाही, कारण की एवढ्या रात्री पाणी नेणं म्हणजे शक्यच नाही ना.
हा.
रात्री 12 वाजून जर गेले आणि एवढ्या रात्री जर पाणी घेऊन चालले म्हटल्यानंतर, तरी बी मी हिंमतीनं थोडा थोडा पुढे गेलो.
नाही.
जशी बॅटरी मारली ती बाई 1 फूट रोडच्या वरती होती.
बाप.
1 फूट
हवेत?
हवेत, 1 फूट पूर्ण वरती आणि रोडच्या पूर्ण अशी चालत आहे. नमस्कार मित्रांनो, रहस्यमय ठिकाणी या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आम्ही जो कंटेंट घेऊन आलो आहोत त्याचा असा अनुभव आहे की आमच्या संग जो घडलेले एक्सपिरियन्स आहे, म्हणजे जो आमचा वैयक्तिक आहे अनुभव, तो आज आम्ही तुमच्या संग शेअर करणार आहे. सर्वांची एक ना एक स्टोरी असते, प्रत्येकासंग काही ना काही घडलेलं असते, कुठं ना कुठं काही ना त्यांना दिसलेलं असतेच. पण आमच्या संग जे घडलं आज आम्ही ते तुम्हाला सांगत आहे. मी जेव्हा कामाला होतो दुकानामध्ये, म्हणजे आजच्या 4 वर्षा अगोदर मी एका स्वीट मार्टमध्ये काम करत होतो. तेव्हा तिथं आवाजावीमध्ये कधी बसने व्हायची, कधी मग गाडीनं व्हायची. मग एक दिवशी काय झालं, त्या दिवशी म्हणजे खूप टाईम झाला, 9-9:30 वाजताच्या नंतर बस पण नव्हती आणि गाडी पण नव्हती. तेव्हा टाईमला म्हणजे आमचं गाव तिथून तर इथपर्यंत समजा 8 ते 10 किलोमीटरचा अंतर आहे. गाडी न भेटल्यामुळे कॉल पण कोणाला लावला गेला नव्हता तेव्हा टाईमला. मग मी निश्चय केला की आता पैदलच जायचं. तेव्हा टाईमला मग मी दुकानामधून पैदलच निघालो घरी, कारण की वाहन तेव्हा सापडलंच नव्हतं. मग जाता जाता रात्रीला समजा 11 ते 12 वाजून गेले रोडनंच, तरी पैदल चालू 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 चालू. तर आमच्याकडे एक कॅनॉल आहे, त्या कॅनॉलवरून आमचं गाव समजा 2 ते 3 किलोमीटरवरच आहे. येता येता रात्रीला खूप उशीर झाला आणि बॅटरीची म्हणजे मोबाईलमधली जी बॅटरी होती तिथं पण समजा 10%च राहिली होती. त्याच्यामध्ये लाईट लावून चालू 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 त्या रोडनं निघालो. त्या कॅनॉलची प्रसिद्ध अशी कहाणी आहे की तिथं एक बंजारीबाईंचा भूत दिसतो असं तिथं म्हणत होते लोकं. पण तेव्हा टाईमला मला पण खूप भीती होती, कारण की रात्री एकटाच मी, आजूबाजूला कोणीच नाही आणि जिकडून तिकडून पूर्ण कोल्ह्यांचा आवाज, कुत्र्यांचा आवाज चालू होता. भीत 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 त्या रोडनं गेलो. जशी कॅनॉल जवळ यायची तसा भेव मनात की आता काहीतरी घडते. जसं समोर कॅनॉल आली तसा भेव मनात सुरू झाला. इकडे तिकडे पाहता, देवाचं नाव घेता, तरी तरी रोडनं रोडनं गेलो.
रोडनं गेलो तर मला एक बाई दिसली तेवढ्याच रात्री त्या रोडनं अशी आळवी जात आहे, त्या रोडनंच हायवेनं. मग मला वाटलं बा एवढ्या रात्री कोण असणार असणार म्हटलं. माझा मोबाईल चालूच बॅटरीला. पण मी म्हटलं बा रात्री म्हटल्यानंतर पाहून घ्या एकदा कोण आहे नेमकं कोण नाही. तर जसं समोर गेलो त्या बाईच्या डोक्यावर दोन हंडे एकावर एक ठेवलेले आणि त्या बाईचे पूर्ण असं इथपर्यंत ते हे घेईल, घोंगड असते ना ते इथपर्यंत घेईल आणि ते बाई अशी आडवी चालून राहिली.
हो.
जसं मी वरती पाहिलं तर ते मला असं वाटलं की बा ते वावरामध्ये येतच ना आपल्या इकडे बंजारा लोक समजा ते राहण्यासाठी.
हो, शेतात बंजारा लोक काम.
हां, आता मला वाटलं बा रात्री जात असतील म्हटलं पाण्याची जरा हे असेल तर. पण मग असा एक विचार येत होता की रात्री 12 वाजून गेले आणि एवढ्या रात्री पाणी नेत असं कुठेतरी समजा. तर एक भीती निर्माण झाली की मी म्हटलं बा नेमका जे लोक म्हणतात ते हेच तर नाही, कारण की एवढ्या रात्री पाणी नेणं म्हणजे शक्यच नाही ना.
हा.
रात्री 12 वाजून जर गेले आणि एवढ्या रात्री जर पाणी घेऊन चालले म्हटल्यानंतर तरी बी मी हिंमतीनं थोडा थोडा पुढे गेलो.
नाही.
जशी बॅटरी मारली ती बाई 1 फूट रोडच्या वरती होती, 1 फूट
बाप. हवेत.
हवेत, 1 फूट पूर्ण वरती आणि रोडच्या पूर्ण अशी चालत आहे.
वा.
एवढी खतरनाक गोष्ट होती म्हणजे ते पूर्ण अंगावर काटे आले होते माझ्या तेवढ्यामुळे. एवढा भीतीदायक प्रसंग तयार झाला की आता घरी जा की डबल वापस जा सुचत नव्हतं. जशी बॅटरी मारली समोर ते बाई चालत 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 आली आणि बरोबर मधात थांबली, रोडच्या बरोबर मधात थांबली. आणि मी जसा बॅटरी मारली म्हणजे तिची स्पीड एकदम कमी झाली आणि रोडच्या 1 फूट वरते चालत आहे अशी थांबली आणि अचानक माया म्हणजे अशी कलंडली. अजूनही काटे येतात माझ्या अंगावर पाहून घ्या सध्या. एवढं खतरनाक हे झालं होतं तेव्हा टाईमले. ते जशी पलटली आणि जसा म्हणजे ते घोंगड असा खाली पडला, पूर्ण डोळे म्हटलं बाहेर निघले त्या बाईचे.
हम्म.
हा पूर्ण चेहरा पूर्ण सुकलेला आणि डोक्यावर असं अशी जेव्हा अशी पडली ते एक हात वरती होता आणि जशी पलटली तेव्हा सांगतो पूर्ण अंगामध्ये मुंग्या आल्या तेव्हा टाईमले. एवढा जबरदस्त सीन झाला होता तो. तेव्हा टाईमले मी तेव्हा टाईमला कॉल केला, म्हटलं मला लवकर आहे, म्हटलं मला काही सुचून राहिलं म्हटलं आता इथं, म्हटलं अशी अशी घटना झाली माझ्यासोबत, तुम्ही लवकर या. घरी कॉल करून सांगितलं तर. आणि जसं मग कलंडलो, देवाचे नाव चालू होते तेव्हा टाईमले, आणि जसं मग समोर लाईट मारला तसं कोणीच नाही.
काय?
हो तिथं समोर कोणीच नाही. मग तेव्हा सुचत नव्हतं, तेव्हा तिथंच बसलो खाली. तिथून एक काका आले होते सायकल घेऊन त्याच रोडनं. मग आता मला वाटलं दुसरं काहीतरी आता नवीन, मी म्हटलं आता रात्री एवढ्या रात्रीला म्हणजे सायकल घेऊन जर कोणतरी येऊन राहिलं, म्हटलं नक्की आता हे बी आहे काहीतरी. ते माझ्याजवळ आले, काय झालं मला काऊन लढू राहिला. तेवढ्या म्हणजे लढ चालू होता अक्षरशः डोळ्यामधून अश्रू चालू होते. ते पाहिलं एवढा खतरनाक सीन पाहिल्यानंतर. आणि नुकतंच ते तिथं हिंगण्याजवळच एक RK machine आहे, तिथं ते कामाला होते समजा. याले बहुतेक आज उशीर झालाच ना, ते त्याच रोडने येऊ राहिले. आणि मला जसं त्यानं पाहिलं ते बी दचकले का टाईमले की बा रात्री एवढ्या टाईमले लहान पोरगं काय करू लागलं. तेव्हा टाईमला आता जास्त म्हणजे 4 वर्ष म्हटल्यानंतर तर तेव्हा लय लहान होतो म्हणा समजा मी. ते मला पण दचकले आणि मी ते पण दचकलो.
ते माझ्याजवळ आले, शांत व्हाय, काही नाही होत, असं नाही तसं नाही. म्हटलं काका सध्याच म्हटलं इथं बाई होती आणि म्हटलं ते पूर्ण हातामध्ये ते बांगड्या पांढऱ्या आणि डोक्यावर म्हटलं ते दोन हांडे होते म्हटलं, आणि ते अशी जाऊ राहिले एक रोडाच्या एक फुटेवर, एक फुटावरती चालत होती म्हटलं. ते म्हणते नाही रे असं काही नसते. म्हटलं काका सध्याच पाहिली म्हटलं मी आणि तुम्ही नुकतेच माझ्याजवळ आले म्हटलं. तर ते ना मुकं केलं मला, सायकलवर बसवलं. म्हटलं मी येतच नाही तिकडे, मला तिकडे नेऊच नका तुम्ही, मी येतच नाही म्हटलं आता, मी माझ्या घरची म्हणून राहिले, मी येतच थांबतो म्हटलं, काय टेन्शन नको घेऊ, मी या म्हटलं त्या सांगा. ते म्हणत मला सायकलवर बसवलं आणि तिथून तो घरी आला. तर तिची गोष्ट अशी प्रसिद्ध आहे म्हणता की ती बंजारी बाई त्या रोडच्याच बाजूला आहे की नाही तिथंच ते होती, तिथंच त्याचा बसेल होता, ते बसत ना वावरात तिथंच होते ते. तर ते बाई पाण्याला जात होती आणि अचानकमध्ये त्या बाईचा त्या रोडवरच ॲक्सिडेंट झाला होता.
हां. हो.
हो, फोर व्हीलरनं का कोणतरी उडून दिलं होतं समजा, कारण की ते जसं पाहिलं होतं की नाही त्याचं पूर्ण हे पूर्ण फुटेल होतं टोटल, तिचे हांडे चिपलेले पूर्ण वरचे आणि ते बाई अशी आडवी चालत आहे पूर्ण रक्तानं भरलेली.
ज्या टायमामध्ये ॲक्सिडेंट झाला तेच दृश्य.
बस बस तेच म्हणजे असं समजा की जे ॲक्सिडेंटच्या अगोदर घडते ना, समजा 5 मिनिटाच्या अगोदर जे स्थिती असते ना, बस त्या टाईमची ते तयार होत असते. एवढा खतरनाक अनुभव आहे तिथचा. आणि ही रिअल स्टोरी म्हणजे माझ्यासोबत जे घडलेले आहे ते, जे मी स्वतः डोळ्यांना पाहिलं ते. बाकी दीपक भाऊ, तुमच्या संग अशी काही घडलेली आहे का घटना जे की तुमच्या वैयक्तिक आहे म्हणून अशी?
आमच्यासोबतही अशी एक घटना घडली की सांगायचं म्हणजे की बा आम्ही तिघं मित्र म्हणजे काम लागत नव्हतं.
हम्म. हम्म. हम्म.
मग कामासाठी आम्ही MIDC एरियात गेलो.
हम्म.
माझे दोन मित्र, एक किशोर काळे म्हणून आणि आकाश खंडारे म्हणून.
हम्म.
मग असे तिघंजणं आम्ही गेलो टू व्हीलर घेऊन काम शोधायसाठी.
हम्म. हां, हां.
मग एक मित्र होता माझा असाच ओळखचा.
हम्म.
त्याला सांगून ठेवलं होतं की बा काम वगैरे बघ म्हणून आमच्यासाठी. तर मग त्याने बोलावलं फोन करून. तिथं गेलो तर मग तो म्हणे की बा डाळ मिल आहे म्हणून, त्याच्यामध्ये डाळ फोडून बनवतात.
हां, झालं समजा. बरोबर.
की मग बा त्या शेटला बोलवायचं का इथं, तुम्ही बोलून घ्या.
हां, कामासाठी समजा निमित्त.
आपल्याला कामाची गरज होती.
बरोबर.
कामाची गरज असल्यामुळे मग आपण नकार काही दिला नाही.
हां, बरोबर आहे.
त्याला हो म्हटलं.
हम्म, हम्म.
त्याने त्या शेटला बोलावून घेतलं.
हम्म.
शेठ म्हणे की बा आमचे दोन मिल आहे.
हम्म.
एक रोडवरती आहे समोर आणि एक रोडपासून थोडा अंदर आहे.
हम्म. अंदर आहे समजा.
हां, तर रोड म्हणजे त्या साईडला पलीकडून बी एक रोड होता, इकून बी.
हम्म. हम्म.
मधात दोन मिल होते.
हम्म.
एक पहिला आणि दुसरा तिकून.
हम्म.
तर तिकडचा म्हणे त्याच्यामध्ये मजूर फुल आहे.
हम्म, हम्म.
पण इकडचा म्हणे आम्ही मजूर नसल्यामुळे बंद ठेवला म्हणे.
बरोबर.
आणि तुम्हाला जर अपडाऊन मारायचं असेल तर म्हणलं अपडाऊन शक्य होणार नाही. कारण की MIDCपासून गाव आमचं खूप दूर आहे म्हणलं.
बरोबर आहे. हां, बरोबर.
आणि एवढे पैसे पेट्रोलला कुठून देणार म्हणलं आम्ही, आणि येण्या जाण्यातही त्रास होणार खूप.
बरोबर.
तर मग तो म्हणे ठीक आहे म्हणे, त्या मिलपाशी म्हणे आपली एक रूम पण आहे म्हणे मिलाला लागूनच.
हं. हं, हं.
म्हणलं चालेल.
हं.
तर मग त्यांना म्हणलं बा मग आम्हाला इथं राहायचं, तर मग आमचं जेवणाची सोय कशी? तर मग ते म्हणे बा तुम्ही हातानं बनवून खाऊ शकता, मी तुम्हाला राशन पाणी जेवढं लागेल तेवढं मी तुम्हाला भरून देतो.
खाऊ शकतो समजा. हां, हां. बरोबर. हं, हं, हं.
तर मग तो त्यांच्या सांगल्याप्रमाणेच मग आम्ही दुकानावर गेलो, राशन वगैरे घेऊन आलो.
हं, हं.
आणि माझे दोन मित्र आम्ही मग त्यांच्याजवळून पैसे घेतले आम्ही 200-200 रुपये आणि MIDCच्या बाजूला जो बाजार भरतो संध्याकाळचा, त्या बाजारामध्ये गेलो.
हां, जमा करून समजा. हं, हं. हां.
तिथून मग आम्ही भाजीपाला वगैरे असं काही घेतलं आणि मच्छी घेतली.
हां, हां. त्या टाईमला.
मच्छी, हां, मच्छी घेतली. आम्ही परत रूमवर आलो.
हं.
7:30 वाजले होते. मग मालक लोकं सांगून गेले, सर्व गेटं वगैरे सगळे बंद करून ते निघून गेले सगळे.
हं, हं. बरोबर.
मग लगेच आम्ही ज्या रूममध्ये होतो त्या रूमला लागूनच रूम म्हणजे 15 फुटाची लंबी रूम होती अशी.
हां, अशी सरळ समजा.
अशी सरळ आणि अशी जर म्हणली तर ती होती 8 फुटाची अशी.
हं, हं. हं. बरोबर.
तर मग त्या रूमलाच या साईडला अशी खिडकी होती अशी एवढी अशी, म्हणजे 3 बाय 3ची खिडकी असणार ते.
हां. हां, हां.
आणि त्या खिडकीच्या बाजूलाच पाठीमागे तिकून कन्व्हर मशीन होती एक मोठी अशी, की जे डाळ वरती घेऊन जाते कॅरेटमध्ये.
हां. बरोबर. हं, हं. हं, हं.
तर मग ते मशीन हे सगळे बंद करून गेले होते ना, मग ते मशीन चालू होती.
बरोबर. हं, हं, हं.
ते मशीन चालू होती ते.
हां ना, वरती. बरोबर.
तर ते मशीन चालू, कन्व्हर मशीन चालू होती, तर मग आम्ही फोन लावला शेठला की बा तुम्ही हे मशीन बंद केलं नाही का?
हं.
तो चालूच आहे, ते आवाज येत आहे त्याचा, घर घर वाजत आहे.
हां, हां.
तर शेठ टिकून फोनवर म्हणत, अरे काही वायर गिअरचा काही प्रॉब्लेम असेल बटनाचा, म्हणून ते कधी कधी एखाद बार चालू बंद चालू बंद होत राहते, बाकी दुसरा काही प्रॉब्लेम नाही.
हं, हं, हं. बरोबर. जशी एकदा चेक करून घ्या बा समजा. हं, हं.
हां, नाही त्यांना फोनवर सांगितलं आम्ही.
हां, फोनवर सांगितलं त्यांनी.
हां.
बरोबर.
ते म्हणत बुवा वायर काही लूज वगैरे असली बटन वगैरे, तर मग ते अशी चालू बंद चालू बंद होते.
हं, हं.
तसा काही प्रॉब्लेम नाही, ते ॲटोमॅटिक बंद होऊन जाईल. काही त्रासाची काही म्हणजे असा काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर. हं, हं, हं.
म्हटलं ठीक आहे बा.
हां, हां.
आमच्या मनी ध्यानी तसं काही नाही आहे.
हां, हां.
आम्ही कामासाठी आलो, मग आम्ही जेवण वगैरे बनवलं.
बरोबर.
जेवण वगैरे केलं आणि झोपलो.
हं. हं.
झोपलो तर टिनाचा दरवाजा होता, मी दरवाजापाशी झोपलो.
हं, हं.
आणि तो जुना कूलर येथे एक मटक्यामध्ये ठेवतात असा.
हो, आधीच.
असा जुना कूलर येते, तो घर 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 वाजत आहे तो कूलर.
हां, हां.
तर तो दरवाजा ठोकल्याचा आवाज आहे की मला असं वाटते की तो कूलर वाजत आहे बाहेरून असा, म्हणजे 12-1 वाजताच्या नंतर.
हां, हां, हां. हां, बरोबर.
तर तो कूलर घर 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 वाजे असा धडधड धडधड वाजल्यासारखा होय.
हं, हं.
तर मग मला असं वाटे की कूलर वाजते की दरवाजा वाजते. मी त्या कूलरच्या जवळ गेलो, असा कान लावून पाहिला कूलरला,
हां. ऐकायसाठी समजा. हां, हां.
की बा नेमका आवाज कशाचा आहे.
बरोबर.
पण तिथं काही असा धडधड आवाज आलाच नाही.
हां.
धडधड आवाज नाही आला तर मी वापस त्या दरवाजापाशी आलो.
हां, दरवाजाजवळ समजा.
दरवाजापाशी असा कान लावला, तो दरवाजा ठोकल्याचा आवाज
हं, हं. म्हणजे अंदरून कोणतरी ठोकून राहिलं समजा.
बाहेरून बाहेर,
बाहेरून, हां. रूमच्या बाहेरून. हं.
रूमच्या बाहेर.
हं, हं.
मग त्याला अशी 4 इंचाची अशी हे होती, असं डिस्टन्स होतं दरवाजाला खाली, खालून पाहण्यासाठी.
हां, म्हणजे दिसण्यासाठी खालून पाहण्यासाठी. हां, हां.
मी खालून बघितलं तर मला खालून काही दिसे नाही.
नाही, कोणीच नाही समजा.
हा, उन्हाळा दिवस होता, तशी उन्हाळ्यात रातच्याला हवा सुटते, तर मी असं एक किंवा वाजत असे ना.
हां, बरोबर. वाजत असेल समजा हवेनं समजा. हां, हां. बरोबर.
मग ते दोन जे मित्र होते ते झोपले.
हं.
खूप जोरजोरात घार-घूर चालू होतं त्यांचं.
हां, हां. बरोबर.
मग लागे मला झोपच लागे नाही, झोपच लागे नाही. मग इकून तिकून मला झोप लागली.
हां, हां.
की झोपीत मला असा भास झाला
हं.
की मुंडकं कटून बाईचं इकडे पडेल आणि धड तिकडे पडेल.
अरे बापरे!
आणि ते मुंडकं मला बघून जसं हसते असं.
अरे बापरे बाप!
तर त्या झोपेतून मी तेवढ्याच जोरात उठून बसलो.
म्हणजे तुम्हाला असा भास झाला एकदमच.
हां, झोप तर कच्ची झोप होती.
बेकार. हां, हां.
नवीन जागा होती त्यामुळे झोप लागली नव्हती.
हां, बरोबर आहे. तिथं प्रॉब्लेम होतेच तो झोपण्याचा समजा नवीन जागा म्हटल्यानंतर.
हां. मग उठलो तर मोबाईलमध्ये टाईम पाहिला, 4:30 वाजले.
हां, पार्टीची समजा.
अर्धा तास बसलो, बसलो 5 वाजले.
हं, हं.
दोघांना उठवलं.
हं.
बाहेर गेलो, बाथरूमहून आलो.
हां, हां.
मी असा चुपचाप होतो, बोलू कोणाशीच.
बरोबर.
तो एक म्हणे काय झालं म्हणे, झोप वगैरे झाली नाही का चांगली अशी.
हां, हां.
त्याला सांगितलं बा असं असं झालं.
हं.
मग ते दोघं जण माझ्या ठिल्ल्या उडवत कामावर.
हां, हां. मजा घेत जात समजा.
हा, मजा घेत जात.
हां, हां.
मग त्याच्यामध्ये जे डाळ फेकायचे जे बोगदे राहतात दालमिलमध्ये, त्या बोगद्यामध्ये जर एक माणूस सोडला तर त्याच्यात तो कापून जरी टाकला तर तो कोणाला दिसणार नाही.
हं, हं. हां. हं, हं. अरे बाप!
बोगदे म्हणजे पेट्या असतात ते.
अशा पेट्यासारख्या पेट्या राहतात,
हां, हां.
आणि बॉईल होतात.
रूमसारखी रूम राहते अशी.
हां, हां, हां.
5 बाय 5ची रूम, त्याच्यामध्ये डाळ राहते खूप आणि ते लोटत राहायची पायानं.
हं, हं. हं, हं. अरे बापरे!
त्याच्यामध्ये जर माणूस जर दबला फसला तर दिसणारच नाही.
कदाचित गेला समजा तर दिसणारच नाही तो. अरे बाप!
मग मी खूप असं भेव आणि त्याच्यात ते कबुतर आणि एकदम खंडर पडीत पडेल मिल आणि ते एकदम लोकेशन इतकं खतरनाक लोकेशन की असं वाटे की बा कुठं भुतिया जागेवर आलो.
हां, हां. भेवाचं वातावरण तयार होते समजा ते. हां, हां, हां.
मग दुसऱ्या दिवशी लागे संध्याकाळ झाली तर मग बाजूचा जो वॉचमॅन होता, तो बाजूला पण एक मिल होता.
हं. हां, हां.
तो वॉचमॅन मला म्हणे की का हो म्हणे इथं राहायला आले का?
हं.
मी म्हटलं हो बा, मी आहो आणि माझे दोन मित्र आहेत.
हां, हां.
तर म्हणे याच्यात राहत? म्हटलं हो, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का?
हां. हां, हां.
नाही नाही म्हणे, काही प्रॉब्लेम नाही.
हां, हां.
तो गेला अंदर गेटच्या त्या.
हं.
मग त्याच्यानंतर लागे दुसरा दिवस चांगला गेला.
हं.
तिसऱ्या दिवशी मग मला यायचं होतं घरी.
हं. तिथून.
हा, तो एक आकाश नावाचा जो माझा मित्र होता तो म्हणे मला पण घरी यायचं,
हं, हं.
मी काही राहत नाही, आपण दुसऱ्या दिवशी सकाळी परत येऊ.
हं. हं.
मग तो किशोरला म्हणलं बा तू चालतो का? तो म्हणे मी येत नाही, मी इथंच राहतो.
हं, हं, हं.
मग किशोरला तरी मी समजावलं की तू चाल, एकटा राहू नको याच्यात.
बरोबर.
तर तो तरी माझी ठिल्ली सोडवत होता, खूप घाबरतो असं तसं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
म्हणलं ठीक आहे बाबा, तुझ्या संग घडलं तर मग तुले
समजणार तेव्हा. हं, हं, हं.
मग लागे. तो त्या दिवशी एकटाच राहिला, जेवला वगैरे, झोपला.
हं, हं. हं, हं.
झोपला तर तो दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी गेलो, तो सांगे की मी रात्री इथं झोपलो आणि त्या 15 8 बाय 15च्या रूममध्ये कमीत कमी 4 फुटाची अशी गंजी लावलेली होती इंधनाची.
हं, हं, हं. हं. अरे बापरे!
जेवण बनवायसाठी इंधनाची गंजी होती एवढी 4 फुटाची.
हां, हां. हं, हं, हं.
त्या 4 फुटाच्या गंजीवर तो चित्ता पडलेला होता. सकाळी झोपेतून उठला.
बापरे बाप!
मग एवढ्यावर कसा काय गेला?
बेकार.
मग तो सांगे किंवा रात्री एवढे कुत्रे भुकत 12-1 वाजता रूमकडे.
हां, हां.
मी बाहेर गेलो, कुत्रे हकलले, एक कुत्रं नाही जाय.
हां, हां.
वापस रूममध्ये येऊन झोपलो, ते मशीन चालू झाली.
हां.
चालू बंद चालू बंद होय. इकून तिकून म्हणे मला झोप लागली.
हां.
सकाळी उठलो तर इंदावर.
अरे बेकार.
मग लागे जो आम्ही त्या दिवशी असं म्हणजे कामावर असं नेमकं तिघांना विचार केला की बा आपल्याला काम जर करायचं असेल तर आपण करू, पण इथं राहायचं नाही.
बरोबर. बरोबर.
या तर दुसरीकडे कुठे भाड्यानं रूम घेऊ, या तर मग नसेलच जमत तर मग सोडून देऊ.
हं, हं. बरोबर.
मग लागे <clears throat> तो आकाश त्या याच्यात गेला, त्या रूममध्ये जे 5 बाय 5ची रूम असते ना, त्या रूममध्ये त्याने काय बघितलं काय नाही, तो असा घाबरत घाबरत बाहेर आला.
हं, हं.
तो असा श्वास भरला त्याचा, श्वास पण नाही फेकता येत त्याला बाहेर.
हां, हां. बरोबर.
काय झालं काय झालं? मालक आला पळत. मालक विचारे काही दिसलं का, काही दिसलं का?
हं, हं, हं.
तर मी त्या सेठला म्हणलं की काही दिसलं का, म्हणजे इथं काही आहे का ऑलरेडी, काही दिसलं का दिसलं का करता.
हां, हां. हां, हां.
सेठ म्हणे बेटा हिंदीत म्हणे तसं काही नाही, तसं काही नाही, तसं काही नाही.
हां. हं.
की सांगण्याचं म्हणजे की जो स्वतः मालक आहे तो स्वतः 6 वाजले की आपला हात धरून चालत आहे त्या मिलामध्ये.
हां, हां. अरे बाप रे बाप! बेकार का?
आणि त्याच्या गोड गोड गोष्टी किंवा आपल्याला असं वाटत आहे मालक आहे किंवा आपल्याशी चांगला बोलू राहिला, हां, त्याच्या मागचं कारण रिअल जे होतं ते त्याच्या मनातला भेव होता.
हं, हं. हां, वागते समजा बा, धरून चालते. वेगळंच होतं. खरी गोष्ट आहे.
तर काम करता करता वरून कमीत कमी 30 किलोचा मोठा असा पत्रा पडला होता खाली.
बापरे बाप!
तर तो आकाश नावाचा पोरगा चार बोटाने वाचला, असं पुढे पडला होता.
अरे वा!
तर त्या दुसऱ्या मिलात जे कामावर मजूर होते, म्हणजे एक पोरगा होता, मग त्याला पोळ्या वगैरे खायचं म्हणून त्याला पोळी वगैरे दिली.
हं, हं. हं.
त्याला विचारलं मग, अरे बा, खरं खरं सांग, इथं काय आहे काय नाही.
हं. हां. हां, हां.
त्याने सांगितलं की तुमच्या रूमच्या पाठीमागची जी खिडकी आहे, त्या खिडकीला लागून म्हणजे जे कन्व्हर मशीन आहे, त्या कन्व्हर मशीनमध्ये एक बाई काम करता करता त्या बाईचा पदर अटकला होता.
हां, हां. हं, हं. हां, साडीचं समजा. हं.
ते तशीच ओढल्या गेली, तिचं मुंडकं कटून बाजूला पडलं होतं.
अरे बापरे बाप! म्हणजे तुम्हाला जे ते स्वप्न पडलं होतं ते रिअलमध्येच झालं होतं समजा.
तेच रिअल.
हं.
हे दोघं एकदम हपचीत झाले.
हां, हां.
तिथून ते काम सोडून दिलं, यांना जाऊ दिलं.
हं. हां, हां.
मी सगळं बंद गिंद करून आम्ही आमच्या घराकडे.
अरे वाह!
घरी आल्यावरही कमीत कमी 8 दिवस झोप नाही लागली व्यवस्थित. तेच दिसत आहे झोपले की डोळे बंद केले.
अरे वाह! एवढा भेव मधात झाला होता तो म्हणजे तयार.
आणि तो आणि तो आकाश नावाचा जो मुलगा होता, तर तो अजून म्हणजे आज तर नाही आहे तो तो स्वतः सुसाईड करून मेला तो, की तो सतत त्याला तोच भास होत झाला.
हं, हं. हं. म्हणजे सुसाईड करून टाकलं त्यानं?
सुसाईड करून टाकली त्याने.
अरे बेकार.
नाही, त्याच्यानंतर समजा 2-3 वर्षानंतर स्वतः सुसाईड केली त्याने, गळफास लावून.
हां, हां. अरे बेकार.
की एवढा भास होता त्याच्यावर.
हो ना, म्हणजे ते सतत दिसत होतं ना समजा त्यांना.
त्याला सतत असा तो भास होत जाई, कोणी आहे, कोणी आहे.
म्हणजे कोणतरी आपल्या मागे आहे, कोणतरी आपल्या समोर आहे.
तर असं म्हणजे हे ज्या जागेवर की असं एखादा अपघाती मरतो, तर बरेचसे लोकांचं असं म्हणणं आहे की बुवा त्याची आत्मा जी असते, काही अधुरी इच्छा असते, मग ते तिथंच इदगीत तिथं फिरत राहते.
असं ना? हां, हां. हां, हां. हां, बरोबर. ते मागे चालते समजा. बरोबर.
की एखादी जिद्दी हट्टी असते की ते माणसाचा निव्वळ फक्त तिरस्कारच करते, घातच करते.
हं, हं, हं. घातच करून टाकते पूर्ण. बरोबर.
अशी ती घटना घडली.
रिअल फॅक्टर ना समजा.
रिअल.
तर मित्रांनो, असे काही अनुभव आहेत जे की प्रत्येकाला आपापल्या लाईफमध्ये काही ना काही घडलेलंच आहे. तर अशी दीपक भाऊची आणि माझी जी स्टोरी आहे ती तर आम्ही तुम्हाला थोडक्यात सांगितली. असे खूप काही किस्से आहेत की ते तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्याकडे जर काही नवीन स्टोरी असेल तर आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून लोकांपर्यंत तुमच्या कहाणी पोचल्या पाहिजे.